हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे तुलसी विवाह आणि त्यानिमित्ताने खूप छान अशी ब्रेडपासून एक स्वीट रेसिपी मी बनवते. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे मी ब्रेडचे सात आठ स्लाइस घेतलेले आहेत आणि सगळ्यात अगोदर ब्रेडच्या ज्या जाडसर कडा असतात ना त्या काढायच्या आहेत. तर मी बनवते ब्रेडपासून गुलाबजाम आणि खरंच खूप म्हणजे खूप भारी होतात. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तर ब्रेडच्या अशा सगळ्या ब्रेडच्या मी कडा कट करून घेते आणि तुम्हाला किती गुलाबजाम बनवायचे त्यानुसार ब्रेड घ्या. तर इथे मी आठ ब्रेडचे स्लाइस घेतलेत, त्यापासून साधारण वीस ते पंचवीस गुलाबजाम तयार होतात. आणि ह्या ज्या ब्रेडच्या कडा निघालेल्या आहेत ना त्याचीसुद्धा एक रेसिपी मी बनवणार आहे दुसऱ्या रेसिपीमध्ये, त्याचा मला यूज होणार आहे, त्यामुळे ह्या मी एका साईडला ठेवते. ब्रेड एकदम बारीक करून घ्यायचा आहे आणि हाताने चुरून जरी बारीक केला तरी चालेल किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा म्हणजे पटकन होतो. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. कोणत्याही प्रकारची मिल्क पावडर किंवा खवा न वापरता खूप छान असे गुलाबजाम मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. बारीक केलेला ब्रेडचा चुरा एका बाउलमध्ये काढलेला आहे आणि खूप छान पद्धतीने बघा मस्त बारीक झालं मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर यामध्ये थोडं थोडंसं दूध घालून हे मळून घ्यायचे आणि ब्रेड खूप सॉफ्ट असतो त्यामुळे जास्त दूध नाही लागत. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे, त्यातलं पाव कप दूध यामध्ये घातले आणि अगोदर हे मिक्स करून बघायचं आणि आवश्यकता भासली तर अजून उरलेलं दूध यामध्ये घालणार आहे. एकदम जर जास्त दूध घातलं तर पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडंसं करून मी छान असं हे मिक्स करून घेते. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न बनवता आपण नेहमी जसे गुलाबजाम बनवतो तशा पद्धतीनंच सेम करायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर एक पाच मिनिट यावरती झाकण ठेवून हे चांगलं भिजून द्यायचं आहे. यामध्ये दूध घातलेलं असतं त्यामुळे खूप छान असा मऊपणा याला येतो. तर पाच मिनिटानंतर पहा पुन्हा एकदा हे थोडंसं मळून घ्यायचं, जास्त पण मळण्याची आवश्यकता नाही. आणि ह्याचा छोटासा गोळा व्यवस्थित चांगला येतो आहे का नाही ते चेक करायचं अगोदर. तर इथं बघा गुलाबजाम बनवल्यानंतर थोड्याशा अशा साईडने चिरा पडल्यासारखं दिसतंय, म्हणजे आपणाला जसं पाहिजे तसं म्हणावं असं पीठ तयार झालेलं नाही. त्यामुळे अजून एक दोन तीन चमचे यामध्ये मी दूध घालून चांगलं हे मळून घेते.
गुलाबजाम बनवताना आपणाला हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे तुम्हाला कसे गुलाबजाम बनवायचे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर मी अशा पद्धतीने म्हणजे जरासे मोठेच बनवलेले आहेत. तर यासाठी लागणारा पाकसुद्धा बनवून घ्यायचा आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा ठरतो, त्यामुळे प्लीज एक सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने पहा सगळे गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. तर हे तळून घ्यायचे आहेत, पण तळण्या अगोदर पाक बनवायला ठेवते, म्हणजे गुलाबजाम तळून होईपर्यंत इकडे आपला पाकसुद्धा तयार होईल. आणि बनवताना बघा जरासे असे मोठे मोठेच मी बनवलेले आहेत. वीस गुलाबजाम झालेत आणि तुम्ही जर यापेक्षा थोडेसे छोटे बनवले तर तुमचे कदाचित जरा जास्त होतील. जरासा पाक जास्तच बनवावा लागतो, कारण गुलाबजाम म्हटलं ना की थोडा पाक जास्तच पाहिजे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी भरून साखर घेतली आणि एक वाटी साखर असेल तर त्यामध्ये दीड वाटी पाणी घालायचं. आणि पाक बनवताना पण कशा पद्धतीने बनवत आहे हे सुद्धा पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. तर आता हे उकळत ठेवायचं आहे गॅसवरती. यातली साखर पटकन विरघळावी यासाठी एखाद्या चमच्याने वगैरे मिक्स करत राहायचं, म्हणजे साखर पटकन विरघळली जाते. आणि पाक बनवताना जास्त पण कडक पाक नाही बनवायचा. पाण्याला चांगली उकळी आली आणि यामधली साखरसुद्धा सगळी विरघळली आहे. आणि पाक बनवताना बघा आपण नेहमी कसं एखादा पदार्थ बनवायचा असेल तर एक तारे पाक वगैरे करतो, पण तशा पद्धतीने न बनवता थोडासा असा चिकट वाटायला लागलं की गॅस बंद करायचा. अजून काय पाक तयार झालेला नाही. आणि चेक करताना बघा कशा पद्धतीने चेक करायचा आहे. थोडासा चमच्यावरती असा पाक घ्यायचा, जरासा थंड झाल्यानंतर असा बोटाच्या साहाय्याने चेक करायचा. थोडासा असा घट्टसर चिकट वाटायला लागलं की गॅस बंद करायचा. मग तर व्यवस्थित छान असा पाकसुद्धा तयार झालेला आहे. आणि आता गुलाबजाम तळून घ्यायचेत, त्यासाठी कढई मी गरम करायला ठेवली, त्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि मीडियम गॅसवरती हे मस्त असे गुलाबजाम खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचेत. तळताना अधूनमधून चमच्याने किंवा झाऱ्याने व्यवस्थित छान असं हे पलटी करत तळून घ्यायचेत, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगले तळून होतात.
एखाद्या दिवशी जर कधी गुलाबजाम खाण्याची खूपच इच्छा झाली आणि तुमच्याकडे खवा वगैरे नसेल तर अशा पद्धतीने गुलाबजाम तुम्ही नक्की बनवून बघा. बघा तुम्हाला आवडतात का नाही ते. आमच्या घरी तर सगळ्यांना आवडले होते, त्यामुळे म्हटलं ही रेसिपी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावी, म्हणून आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर व्यवस्थित छान असा खरपूस कलर येईपर्यंत गुलाबजाम मी तळून घेतलेले आहेत. आज ही रेसिपी मी बनवते पण तुमच्यापर्यंत पोहोचायला कदाचित उद्या किंवा परवा होईल, कारण एखाद्या रेसिपीचं शूटिंग घ्यायचं, त्यानंतर त्याचं एडिटिंग वगैरे खूप बराचसा वेळ त्यामध्ये जातो आणि शिवाय बाकीची घरातली कामं पण असतात. त्यामुळे जर जमलं तर आजच एडिटिंग करून ही रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड करायचा प्रयत्न करेन, पण आज जर का नाही जमलं तर उद्यापर्यंत नक्की तुम्हाला रेसिपी पाहायला भेटेल. दिसायला किती सुंदर दिसतायत पहा. तर आता हे गरम गरम गुलाबजाम लगेचच पाकामध्ये घालायचे. तर बाउलमध्ये मी गुलाबजाम सगळे अगोदर काढून घेते. आणि गरम गरम असतानाच याच्यावरती हा जो बनवलेला पाक आहे तो पाक घालायचा. आणि मी अगोदरच म्हटलं होतं की गुलाबजाम म्हटलं ना पाक जरासा जास्त बनवायचा, म्हणजे ना खूप छान असे पाकामध्ये मुरले जातात आणि असे मुरलेले गुलाबजाम खायला ना खूप भारी वाटतं. त्यामुळे यामध्ये पाक घालताना पूर्ण गुलाबजाम असे पाकामध्ये बुडाले पाहिजेत एवढा पाक यामध्ये घालायचा आहे. तर बघा आता हे मी एक चार पाच तास तरी असंच ठेवणार आहे, कारण ब्रेडचे गुलाबजाम आहेत, जास्त पण वेळ नाही लागत याला मुरायला. एक पाच सहा तास किंवा एक दिवस पुरेसा होतो. मस्त असे गुलाबजाम छान असे मुरतात. तर हे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी, कारण आदल्या दिवशी मी रेसिपी बनवली होती, पूर्ण रात्रभर गुलाबजाम छान असे मुरलेले आहेत आणि बराचसा पाक यामधला त्यामध्ये आकसून घेतला आहे त्याने, मस्त झालेत एकदम. तर तुम्हाला एक मी दाखवते. खूप असे मऊ झालेत आणि गुलाबजामच्या आतपर्यंत चांगला पाक मुरलेला आहे. जरा जवळून दाखवते. मस्त झालेत एकदम सॉफ्ट, एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.